जय भीम, जय संविधान. जनसामान्यों की आवाज, विशेष खबर, विशेष चर्चा, खबर खास. देखिए सिर्फ जीवन सत्यवाणी. अलग अलग खबरें देखने के लिए जीवन सत्यवाणी न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें. जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय संविधान. आज आपण बहुजन समाज पार्टीच्या मराठवाड्या या भागामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मूकनायक पत्रकार संघाच्या वतीने मी सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. बहीण मायावतीजी यांचा जनकल्याणकारी दिन म्हणून संपूर्ण भारतभर हा जन्मदिवस म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जात आहे आणि त्यानिमित्त आपण मराठवाड्याच्या माध्यमातून औरंगाबाद शहरामध्ये या ठिकाणी आपण आलेलो आहोत. औरंगाबादमध्ये बहुजन समाज पार्टीची कार्यकारिणी सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पुन्हा त्यांचं स्वागत करतो आणि आज या ठिकाणी मराठवाडा प्रदेश महासचिव माननीय पंडितदादा बोर्डे तसेच प्रदेश सचिव सचिन बनसोडे साहेब आणि औरंगाबाद जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून समाधान जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपण त्यांच्याकडून बहीण मायावतींचा जो जनकल्याणकारी दिन म्हणून साजरा होणार आहे संपूर्ण भारतामध्ये, आपण औरंगाबाद शहरामध्ये आपण कशा पद्धतीने या ठिकाणी साजरा करणार आहोत आणि कशी कार्यक्रमाची तुमची या ठिकाणी तुम्ही रचना केलेली आहे, या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी दाखवावं.
मी पंडित बोर्डे, बहुजन समाज पार्टी प्रदेश महासचिव. संपूर्ण भारतामध्ये बहन कुमारी मायावतीजी यांचा जो जन्मदिवस आहे तो जनकल्याणकारी दिवस म्हणून साजरा होतो. मान्यवर कांशीराम साहेबांचा जन्मदिवस हा स्वाभिमान दिवस म्हणून साजरा होतो आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये खासदार वीरसिंग साहेब, खासदार रैना साहेब, प्रदेशाध्यक्ष संदीप ताजने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बहुजन समाज पार्टीचं काम चालू आहे. औरंगाबाद शहरामध्ये बहन कुमारी मायावतीच्या वाढदिवसानिमित्त भरगच्च अशा कार्यक्रमाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्या दिवशी पंधरा जानेवारीला एक मोठ्या मैदानामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. या शहरामध्ये वॉल पेंटिंग केली जाणार आहे. या शहरामध्ये डिजिटल बोर्ड लावल्या जाणार आहेत. औरंगाबाद शहरामध्ये पोस्टर काढून भिंती भिंतीवर लावण्यात आलेले आहेत. आणि जो पंधरा जानेवारीचा सायंकाळचा कार्यक्रम आहे त्या दिवशी शहरातील ज्या गोरगरीब महिला आहेत, पुरुष आहेत, या अगोदर सायकल वाटप, शिलाई मशीन वाटप अशा पद्धतीने आम्ही वाढदिवस साजरे केलेले आहेत. परंतु भारतामध्ये कोरोनाचा प्रभाव असल्यामुळं पक्षाच्या वतीनं साध्या पद्धतीनंच वाढदिवस साजरा करण्याचं ठरलेलं आहे. परंतु का औरंगाबाद शहरामध्ये एक दोनशे ते अडीचशे महिलांना त्या दिवशी गरीब महिलांना बहिणीच्या वाढदिवसानिमित्त साड्या वाटप होणार आहे. त्यानंतर धान्य वाटप होणार आहे आणि बहिणीच्या मान्यवर कांशीराम साहेबांच्या जीवनावरती जे काही पुस्तक आहेत तेही वाटप होणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ, बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी औरंगाबादमधली जी पूर्ण बहुजन समाज पार्टीची टीम आहे त्यामध्ये आमचे प्रदेश सचिव सचिनजी बनसोड आहेत, त्यानंतर आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय समाधानजी जाधव आहेत, आमचे अमोलजी पवार आहेत आणि सर्वच कार्यकर्ते रात्रंदिवस झटून हा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि बहिणजींना बहिणजीच्या वाढदिवसानिमित्त एक आर्थिक निधी बहिणजीला चळवळ चालवण्यासाठी संपूर्ण भारतातून उभा राहतो आणि म्हणून आर्थिक निधीसुद्धा औरंगाबादच्या जनतेच्या माध्यमातून चळवळ चालवण्यासाठी, पक्ष चालवण्यासाठी बहिणजीला आम्ही पंधरा तारखेला देणार आहोत. आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष यांच्याकडे ते सुपूर्द करणार आहोत. आणि या व्यतिरिक्त महाराष्ट्रातील जे दानशूर व्यक्ती आहेत त्या त्यांनीसुद्धा बहिणीच्या वाढदिवसानिमित्त बरंचसं काही साहित्य देण्याचं कबूल केलेलं आहे. आणि म्हणून भरगच्च बहिणीचा वाढदिवस औरंगाबाद शहरामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं होत आहे. आणि या निमित्त आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना आणि समाजाला ॲडव्हान्समध्ये बहिणीच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
आपण पाहिलेलं आहे की पंडितदादा बोर्डे यांनी औरंगाबाद शहरामध्ये बहीण मायावतींचा जो कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करणार आहात, तर या कार्यक्रमाला कोरोनाचं सावट असल्याने साधेपणाने ते साधा साजरा करणार आहेत, परंतु पक्षाच्या ध्येयधोरणाला धरूनच त्या कार्यक्रमाची त्यांनी मोठी या ठिकाणी रचना त्यांनी सादर केलेली आहे. आज आपण या ठिकाणी माननीय कांशीराम साहेबांच्या विचारधारेवर खऱ्या अर्थानं बहिणजींनी जो पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण राज्यामध्ये, इतर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बहुजन समाज पार्टीचं म्हणजे जे व्यापक असं धोरण आहे ते बाबासाहेबांना अभिप्रेत असणारं खऱ्या अर्थाने त्यांनी नेण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आणि पुढे शासनकर्ती जमात कशी निर्माण होईल आणि आपले प्रश्न शासन दरबारी कसे मांडता येईल आणि न्याय कसा मिळेल त्यासाठी ते दिवसरात्र बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून झटत आहेत. आज आपल्यासोबत या ठिकाणी प्रदेश सचिव म्हणून बहुजन समाज पार्टीचे सचिन बनसोडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो आणि त्यांनाही या ठिकाणी शुभेच्छा पर या ठिकाणी दोन शब्द.
सर्वात प्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बहीण कुमारी मायावतीजी यांच्या वाढदिवसाच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाख लाख शुभेच्छा देतो भारतवासियांना, देशवासियांना. करोनाच्या परिस्थितीमध्ये औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आम्ही बहीण मायावतीच्या वाढदिवसाचा कार्यक्रम मोठा शो आणि जंगीशंगी करण्याचा करण्याचा आहोत. पण आदरणीय प्रदेशाध्यक्ष संदीप ताजने साहेबांनी सांगितलं, औरंगाबादला निवडणुकीच्या अनुषंगाने तोंडावर समोर असल्यामुळं बहिणजीचा वाढदिवस औरंगाबादमध्ये मोठ्या थाटामाटात साजरी झाला पाहिजे. आणि बहिणजीचा दिवस आम्ही आर्थिक दिवस म्हणून साजरी करत असतो, जनकल्याणकारी दिवस म्हणून साजरी करत असतो. परंतु आदरणीय संदीपजी ताजने साहेबांनी आम्हाला सांगितलं की औरंगाबादला पाच नगरसेवक होते, पाच नगरसेवकाचे पंचवीस नगरसेवक करा आणि तो संकल्प दिवस म्हणून साजरी करा. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही बहिणजीच्या वाढदिवसानिमित्त असा संकल्प करणार आहोत, औरंगाबादचे पंचवीस नगरसेवक झाले पाहिजे आणि विविध पक्षातल्या संघटनेतले लोक, अनेक धार्मिक सामाजिक संघटनेतले लोक आमच्या त्या दिवशी आमच्या कार्यक्रमात प्रवेश करणार आहे. अशी आमच्या औरंगाबाद जिल्ह्याच्या वतीने तयारी चालू आहे. बहिणजीच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून.
निश्चितपणे या ठिकाणी औरंगाबाद शहरामध्ये पाच नगरसेवक बहुजन समाज पार्टीचे आहेत आणि प्रदेश अध्यक्षांनी त्यांना या ठिकाणी पुढच्या महिन्यामध्ये नुकतीच निवडणूक जवळ आलेली आहे, त्या अनुषंगाने बहीण मायावतींचा वाढदिवस मोठ्या जोरदार थाटामाटात सुरू करण्यासाठी आपण जवळजवळ पंचवीस नगरसेवक कसे बहुजन समाज पार्टीचे निवडून येतील यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे, असं त्यांनी प्रदेशाध्यक्षांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आज आपल्याला त्याच अनुषंगाने जिल्हाध्यक्ष म्हणून या औरंगाबाद शहराचे समाधान जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या अनुषंगाने शुभेच्छा तर त्यांच्याशी आपण वार्तालाप करणारच आहोत, परंतु पुढे निवडणूक सुद्धा जवळ आलेली आहे, त्या अनुषंगाने जे पाऊल आहे तर शुभेच्छा करूया आपण.
जय भीम. सर्वप्रथम महापुरुषाला मी अभिवादन करतो. त्याच अनुषंगानं बहुजन समाज पार्टीचे राष्ट्रीय महासचिव तसेच महाराष्ट्राचे प्रभारी आदरणीय वीरसिंग साहेब तसेच रैना साहेब आणि तरुण तडफदार नेतृत्व महाराष्ट्र प्रदेशचे संदीप दादाजी ताजने, त्याच अनुषंगानं आमचे महाराष्ट्राचे महासचिव पंडितदादा बोर्डे आणि सचिनजी बनसोडे, अमोलजी पवार आणि राघूजी कुंजे आणि अल्ताफभाई, बहन मायावतीच्या वाढदिवसानिमित्त मी सगळ्या भारताच्या वासियांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. बहन मायावतीचा वाढदिवस पंधरा जानेवारी औरंगाबादमध्ये मोठ्या उत्साहाने आम्ही इथे साजरा करत आहोत आणि जे पक्षाने दिशानिर्देश दिलेले आहे त्या दिशानिर्देशाचे कर्तृत्व पालन करण्याचं आम्ही काम करत आहोत. शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी वॉल पेंटिंग झालेले असून भिंतीवर पत्रकसुद्धा लावण्याचे काम आमचे प्रगतीपथावर आहे. आणि बहन मायावतीचा वाढदिवस हा जनकल्याण दिवस म्हणून आम्ही औरंगाबाद इथे साजरा करत आहोत. माननीय प्रदेश अध्यक्ष यांनी सूचना दिल्या की जे गोरगरीब जनता आहे, जे दुनदबळी जनता आहे, यांच्यासाठी आम्ही एक नवीन पॅटर्न तयार करून जे गरजू विद्यार्थी आहे त्यांना शालेय साहित्य उपलब्ध करून देणार आहे, जे अपंग व्यक्ती आहे त्यांना काही गाडी सायकल वगैरे उपलब्ध करून देणार आहे आणि ज्या काही विधवा महिला, गरजू महिला आहे असे यांना साडी आणि धान्य वाटपचा कार्यक्रम अतिशय सुंदर स्वरूपात आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि औरंगाबादमध्ये येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणूक आहे. बहुजन समाज पार्टी ही महाराष्ट्रामध्ये एक अग्रसर औरंगाबादमध्ये पोटॅन्शियल राहिलेली असून या नगरीमधून जवळपास पाच नगरसेवक आम्ही महानगरपालिकामध्ये पाठवलेले आहे. तर या पाच नगरसेवकाच्या काळामध्ये जवळपास आता पाच वर्षे पूर्ण होऊन येणाऱ्या काळामध्ये आम्ही जवळपास पंचवीस नगरसेवक या महापालिकेत पाठवण्याचं आम्ही ध्येय, टार्गेट, नियोजन माननीय प्रदेश अध्यक्ष यांच्या नेतृत्वात आम्ही केलेलं आहे. आणि एक भव्य दिव्य स्वरूपात आम्ही एक नंदनवन कॉलनीमध्ये बहीण मायावतीचा वाढदिवस साजरा करत आहे. तर मी सगळ्या तमाम भारतवासियांना बहीणजीच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला जाधव साहेबांनी जो वाढदिवस आहे मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करत असताना गोरगरिबांना कशी मदत करता येईल पक्षाच्या ध्येय धोरणानुसार या ठिकाणी त्यांनी मदत करण्याचा त्यांनी संकल्प या ठिकाणी वाढदिवसानिमित्त या ठिकाणी केलेला आहे. बाबासाहेबांनी खऱ्या या मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा ठेवलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये गोरगरिबांसाठी बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. ते फक्त बहुजनांसाठी नाही तर इतर सर्व जाती धर्माचे जेवढे आहेत त्यांच्यासाठी बाबासाहेबांनी खऱ्या अर्थानं मराठवाड्यामध्ये काम केलेलं आहे. आणि बहुजन समाज पार्टीचा जो पक्ष आहे खऱ्या अर्थानं मराठवाड्याच्या माध्यमातून औरंगाबाद शहरामध्ये पाच नगरसेवक त्यांनी दिलेले आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो की येणाऱ्या ज्या निवडणुकी जवळ आलेली आहे त्याच्यामध्ये आपल्या प्रदेशाध्यक्षांनी तुम्हाला जी जबाबदारी सोपवलेली आहे निश्चितपणे पंचवीस नगरसेवक निर्माण करण्यासाठी तुमची तन मन धनाने ते प्रयत्न तुम्ही करताल. आणि आज आम्ही मुकनायक पत्रकार संघाच्या माध्यमातून बहीण मायावतीचा जो वाढदिवस आहे त्यानिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
जय भीम, जय संविधान. जनसामान्यों की आवाज, विशेष खबर, विशेष चर्चा, खबर खास। देखिए सिर्फ जीवन सत्यवाणी। अलग अलग खबरें देखने के लिए जीवन सत्यवाणी न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें। जय भीम, जय संविधान.